हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नात्रे. तर आपलं कोकणी युवराज मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर आता चाललं मी या साडेवाजता चाललो आहे. तर रुकी गावातील ग्रामस्थांना आनंदाची बातमी आहे. तो आपला हा रोड आहे, म्हणजे अर्ध्यातूनच झाला होता तो. आता रोड तो अर्धा रोड झाला आहे, त्यावरती रोड बाकी होता. पूर्ण दगडी वगैरे बाहेर आले होते त्याच्या. तो आत्ता नवीन करण्यात येत आहे आणि रुंदीकरण पण होतो थोडासा, तर ते तुम्हाला दाखवतो. आणि ही रुकी गावातील ग्रामस्थांची आनंदाची बातमी आहे. तर हा रुकी आणि संगलट रोड आहे. ते आपल्या घरापासून तिकडे पुढे वाडा आहे, तिथून पण तिकडे काम चालू आहे आणि इकडे खडी वगैरे टाकली नाही, ते पण तुम्हाला दाखवतो. आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की रस्त्याचं काम झालं चालू झालं आहे. तिथून ती वरची मोरी आहे ना, तिथून तिथून सडापर्यंत म्हणजे वरचं मेन रोड आहे ना तिथपर्यंत हो होणार आहे. म्हणजे रुंदीकरण झाडे झाडे वगैरे साईडने काढून वगैरे टाकलेले आहे, गटर पण मारलेले आहेत आणि रस्ते पण झाडून टाकले आहेत मध्ये त्याच्यावरती. आता जाडे जाडे खडे असतात, म्हणजे दगडे असतात, ते टाकून वगैरे त्याच्यावरती रोड करणार असता, कारण की तो भरपूर वर्ष झाली की आहे दुरुस्ती नव्हती त्याची. तर आता दुरुस्ती होते आणि नवीन होते पूर्ण रोड. तर आत्ता संध्याकाळचे साडेचार झालेत आणि ऊन बघा एवढा कडक लागतोय ना, बघा हालत बघा काय होते. आत्ता ऊन लागतोय, रात्री परत थंडी लागते आणि सकाळी तर उठ बघू नका, सकाळी तर हा काहीच नव्हतं दिसत, एवढं धुकं पडलेलं होतं, लय धुकं पडलेला असतो आणि थंडी पण खूप लागते. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये हा आपला रोड आहे, त्याचं काम वगैरे चालू झालं, म्हणजे खडी वगैरे टाकून ठेवलेलं आहे. ते आता जातोय आपण बघण्यासाठी आणि तुम्हाला पण दाखवतो. हा हा इकडचं बघून चालेल ना की आपण त्या साईडला जाणार आहोत, तो की संगलटला गेला आहे रोड.
आपल्या वाकणापासून ते पुढे गेलं आहे. तर हा पुरा रोड संगलट आहे, रुखी संगलट. म्हणजे इकडून खेडला जायला म्हणजे आम्हाला जवळ येतो, नाही तर इकडून वाकवली वगैरे मार्गे फिरून जायला लांब पडतो लय. आणि इथून पण शॉर्टकट जाऊ शकतो. चल चला तर बघा तुम्ही व्हिडिओ पुढे. पण आलो होतो, हा आपला रोड इथपर्यंत झाला होता आणि इथून पुढे झाला असा हा झाला म्हणजे होणार आहे. आणि समोर मोकला बघा किती दिसतोय तो भारी एकदम. झाडी वगैरे तोडली नाही साईडून. आणि असंच आपण चालत चालत चाललो सड्यावरती. तुम्हाला खास रस्ता दाखवण्यासाठी व्हिडिओ करतो तुमच्यासाठी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा किती चांगला दिसतोय रोड आता. हा रस्ता झाला की अजून चांगला दिसेल, कारण साईडने झाडी वगैरे काढून टाकलेली आहे, त्यामुळे दिसतं बघा असं भारी. आणि रुंदीकरण पण होईल असं वाटतंय, होणारच रुंदीकरण थोडासा, कारण इथे एस टी वगैरे जातात ना, त्यामुळे थोडा रुंदीकरण करतील. बघू शकता तुम्ही कोकणात गावाकडे रस्त्याचं काम चालू आहे. बाई खड्डे होते ते भरले नाहीत आता, म्हणजे खड्डे भरले नाही ह्याच्यावरती म्हणजे हे टाकतील. हे बघा, हे खड्डे असते ना ते टाकतात वरती. इथून बघितला तुम्ही, हा बघा आपला रोड पहिला असा नव्हता. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पुढे दाखवतो व्हिडिओ तसा होता रोड. आणि खाली बघू वगैरे बघू शकता, म्हणजे दगडे वगैरे उकरले होते, ते पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता, पुढे टाकतो व्हिडिओ. हे आताचे नाही, पावसाळ्यामधले आहेत थोडीशी, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्याआधी आहे बघा, तर इकडं असा मोकळा मोकळा म्हणजे असं वाटतं की आता कुठल्या हायवेच होतोय असा, म्हणजे साईडने झाडं वगैरे तोडली नाहीत ना. म्हणजे पहिला रस्ता हा बघ, हा एवढाच होता रस्ता, हा इथून आणि तिथपर्यंत. साईडचा वगैरे गटार वगैरे मारले नाहीत पाणी वगैरे जाण्यासाठी, पावसाचं पाणी जातं तो. पुढे काम चालू आहे, साईडने खड्डा पडला होता त्याच्यातून हे दगड टाकतात, म्हणजे लेवल करतात रस्त्याचे, लेवल करून घेतात, म्हणजे नंतर त्यांना खडी वगैरे टाकायला सोपं जातं लाईनमध्ये.
आणि आता थोड्याच दिवसात आपला रोड एकदम नवीनमध्ये नवीन ह्याच्यात म्हणजे नवीन भूमिकेत दिसेल आपला रोड. तर हे बघ, खडे वगैरे काढून टाकले नाहीत, कारण तसं रस्ता पुरा झाडतात झाडतात आणि त्यातमध्ये खड्डे वगैरे असतील ते ह्यातले दगड टाकतात, झाडे वगैरे दगड आहेत. हो, इकडे वरती झाडलेलं वगैरे आहे रोड. आणि हा बघू शकता आपला मेन रोड आहे जो भडवल्याकडे जातो आणि गावतले दापोली खेड इकडून येतो आणि इकडे भडवल्यात जातो.
तर मित्रांनो, हा आपला रुखी संगलट रोड आहे. त्यांनी हा बांधकामा रस्त्याच्या बांधकामासाठी निधी दिलेला आहे. ते मान्य श्री योगेशदादा कदम, खेड दापोली मंडणगड विधानसभेचे आमदार आणि आता नुकते झालेले राज्यमंत्री, यांनी आपल्या ह्या रुखी संगलट रोड रोडसाठी पंचावन्न लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि पुढे मधला रोड झाला ना, त्यासाठी पण त्यांनीच
निधी दिला आहे. त्यांच्या माध्यमातून हा आपला रोड होत आहे पूर्ण. त्यांच्या इकडे बॅनर पण लावलेला आहे. इकडे रुक्की संगलट रोड जोड रस्ता म्हणजे मधून झाला आहे, ते इथून आता इथून सुरुवात करतील, ते मध्ये जॉईन करतील आणि तिथून पुढे दुसरा रोड आहे तो चालू करतील बांधकामासाठी.
खेड दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून हा आपला आपल्याला रोडचं बांधकाम भेटणार आहे. म्हणजे झालं, सुरू झालं आहे, खडी वगैरे टाकून झालेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. जातोय, खाली जातोय आता आणि पुढे जातोय. मला पुढचा पण रोड म्हणजे बांधकाम चालू झालं आहे, तो पण दाखवतो. आणि तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, पावसाळ्यातली व्हिडिओ आहे ती.
बघितले मित्रांनो व्हिडिओ, ती व्हिडिओ आणि आताची व्हिडिओ बघा. तर त्या रोडला म्हणजे दगड वगैरे वर वर आले होते. आणि तो तर मित्रांनो आता आम्ही आलो ह्या साईडला आलो आहे, म्हणजे तिकडून बघून झाला, आता इकडे आलो आहे रोड बघण्यासाठी. म्हणजे हा बघा, हे चर मारले नाहीत साईडून, म्हणजे पाणी वगैरे जाण्यासाठी. तर हा संगलटला जातो रोड असाच. बघा ह्या रोडला चर मारले नाहीत. तर आत तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.